बऱ्याच वेळा idli dosa खाऊन कंटाळा येतो आणि त्याच त्याच चवीचा सुद्धा कंटाळा येतो. त्यासाठीच आज आपण तांदूळ न वापरता बनवलेले हे nashtyachepadharth बनवायला अगदी सोपे आणि तितकेच पौष्टिक आहे. मग चला बनवूया आजची ही recipe. Recipe बनवण्याआधी बॅटर बनवायचा आहे. तर आज आपण तांदूळ न वापरता वापरणार आहोत गव्हाचा भरडा, ज्याला दलिया म्हणतात. तांदळाला उत्तम पर्याय म्हणजे दलिया. आता एका छोट्या वाटीने आणि जर चमच्याने मोजून घेतलं तर पाच चमचे मुगाची डाळ, उडीद डाळ, चणा डाळ, पोहे घालून घेतलेले आहेत. बरं, हे साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. एक छोटी वाटी आणि पाच चमचेच यामध्ये शेंगदाणे सुद्धा घालायचे. शेंगदाण्यांमध्ये भरपूर प्रोटीन असतं. गरिबाचे काजू म्हणजे शेंगदाणे, म्हणूनच शेंगदाण्याचा वापर केला. पाव चमचे मेथी दाणे घालायचे. आता हे सगळं साहित्य स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. डाळ तांदळाचे तेच तेच पदार्थ खाऊन मुलं काय आपण सुद्धा कंटाळतो. अतिशय पौष्टिक प्रोटीनयुक्त असा हा पदार्थ आठवड्यातून एकदा बनवायलाच हवा. नेहमी त्याच त्याच चवीचे पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा ही recipe जरूर ट्राय करा. इतकी चविष्ट लागते की नेहमी तुम्ही हाच पदार्थ बनवून खाल. दोन ते तीन वेळा पाण्याने हे सगळं स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर सगळे पदार्थ बुडेल इतपत त्यामध्ये पाणी घालायचं, जास्तही पाणी घालायचं नाही. सगळ्यात शेवटी यामध्ये एक छोटी वाटी आणि चमच्याने मोजाल तर पाच चमचे यामध्ये ओट्स घालून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून चार तासासाठी हे सगळं साहित्य भिजत ठेवायचं. चार तासामध्ये सगळं साहित्य व्यवस्थित भिजलं जातं. आता लगेचच ते दळून घ्यायचं आहे, पण जे काही जास्तीचं पाणी आहे ते अजिबात फेकायचं नाही. त्याच पाण्याचा वापर करून हे मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं अगदी बारीक. सगळं साहित्य अगदी बारीक दळून घ्यायचं. लागलं तर थोडंसं पाणी घाला, पण फार जास्तही पाणी घालू नका, नाहीतर बॅटर पातळ होईल. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित दळून एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. बॅटरची कन्सिस्टन्सी इतपतच घट्टसर हवी, यापेक्षा जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ करायचं नाही. व्यवस्थित एक ते दोन मिनटं मिक्स केलं की बॅटर फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं. बरं, जर तुम्हाला आता हे बॅटर फर्मेंट करायचं नसेल तर लगेचच तुम्ही यापासून nashtyachepadharth बनवू शकता. पण मी हे बॅटर फर्मेंट करून घेतलं आहे सहा ते सात तास. सकाळच्या नाश्त्यासाठी जर तुम्हाला पीठ हवं असेल तर रात्री सगळी तयारी करून ठेवा, म्हणजे सकाळी अगदी परफेक्ट असं पीठ तयार होईल. पीठ बघा किती व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. अगदी जाळीदार असं हे पीठ होण्यासाठी सहा ते सात तास तरी लागतात. त्यामुळे आधीच याची तयारी करून ठेवा किंवा पीठ न फर्मेंट करता सुद्धा तुम्ही nashtyachepadharth बनवू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं. बॅटर तर तयार झालं, पण सगळ्या पदार्थांमध्ये आपण ही चटपटीत चटणी वापरणार आहोत. त्यासाठी दहा ते बारा बेडगी मिरची मी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. पाच ते सहा मिनिटांमध्ये मिरच्या व्यवस्थित भिजतात. त्यानंतर त्यातलं पाणी काढून घ्यायचं. सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, अर्धा टोमॅटो, थोडासा पुदिना घालायचा.
पुदिनाऐवजी तुम्ही कोथिंबीर वापरू शकता. अर्धा चमचा जिरे, एक लिंबाचा रस. बरं, लिंबाचा रस वापरायचा नसेल तर थोडीशी चिंच घाला. पाच ते सहा चमचे भाजलेल्या चण्याची डाळ म्हणजे डाळवं घेतलं, चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालून मिक्सरवरनं अगदी बारीक अशी ही चटणी करून घ्यायची. बघा किती मस्त दिसते आहे, लगेचच खावीशी वाटेल. अशी ही चटपटीत चटणी या सगळ्या पदार्थांमध्ये आपण वापरणार आहोत. जर तुम्हाला ही चटणी बनवायची नसेल तर साधी खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवून खाऊ शकता. आता ही सगळी तयारी झाली, लगेचच पदार्थ बनवायला घेऊया. पहिली recipe बनवणार आहोत. नाश्त्याचा हा पदार्थ तुम्हाला किती कमी किंवा जास्त बनवायचा त्यानुसार बॅटर वेगळं काढून घ्यायचं. राहिलेलं बॅटर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून तीन ते चार दिवस वापरू शकता. त्यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा काळी मिरी पावडर, एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली, कारण मुलांसाठी नाश्ता बनवणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. टोमॅटो, किसलेला गाजर आणि हवं असतील त्या सगळ्या भाज्या तुम्ही यामध्ये वापरू शकता. शिमला मिरची अगदी बारीक चिरून घालायची, थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचा फुटाण्याची डाळ किंवा त्याऐवजी भाजलेल्या शेंगदाण्याची भरड घालू शकता. त्यामुळे पदार्थ खायला अतिशय चविष्ट लागतो. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये वेगळं पाणी घातलेलं नाही, नाहीतर बॅटर खूप पातळसर होईल. तुमचं बॅटर जर घट्टसर असेल तरच थोडंसं पाणी घाला. लगेचच अप्पे पात्र चांगलं गरम झालं आहे, त्याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे बॅटर घालून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. अप्पे पात्रामध्ये व्यवस्थित हे बॅटर घालून घेतलं की लगेचच झाकण ठेवायचं आहे. सहा ते सात मिनिटं एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे अप्पे आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातात. सहा मिनिटांनंतर यावरचं झाकण काढाल, मस्त जाळीदार असे अप्पे तयार झाले, पण ते दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायचे आहे. पण आता जर तुमच्याकडे अप्पे पात्र नसेल तर काय कराल, तर तुम्ही यापासून उत्तप्पा बनवू शकता. अप्पेच बनवा असं नाही, तुम्ही कोणताही नाश्त्याचा पदार्थ यापासून बनवू शकता. मी इथे अप्पे बनवले आहे, त्याऐवजी तुम्ही उत्तप्पा बनवा किंवा idli या बॅटरपासून बनवू शकता. वरतून थोडंसं तेल लावून घेतलं आणि सगळ्या बाजूने मस्त खरपूस असे अप्पे भाजून घ्यायचे आहे. कमी तेलामध्ये अतिशय पौष्टिक असा नाश्त्याचा पदार्थ. सगळ्या बाजूने अप्पे व्यवस्थित खरपूस असे भाजायचे आहे. फक्त एक चमचा तेलाचा वापर करून बनवलेला हा पदार्थ मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी झटपट, साधी, सोपी आणि तितकी चविष्ट पौष्टिक अशी recipe. जी चटणी बनवली त्यासोबत हे गरमागरम अप्पे खायला अप्रतिम लागतात. एकदा ही recipe जरूर ट्राय करा. जर तुम्ही हा नाश्ता एकदा बनवाल तर नेहमी असाच बनवून खाल. आता हा नाश्त्याचा पदार्थ तयार झाला. लगेचच नाश्त्याचा दुसरा पदार्थ बनवणार आहोत, तोही बनवायला तितकाच सोपा आहे. यासाठी हवं तेवढं बॅटर काढून घ्यायचं. उरलेलं बॅटर फ्रीजमध्ये ठेवून संपूर्ण आठवडा तुम्ही यापासून वेगवेगळे nashtyachepadharth बनवू शकता. चवीनुसार मीठ घातलं, पाणी मात्र घातलेलं नाही कारण बॅटरची कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. त्यानंतर तवा चांगला गरम झाला, त्यावर थोडंसं तेल लावून घेतलं, तवा गरम असताना त्यावर थोडं पाणी घालायचं आणि एखादा सुती कपडा किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं. त्यामुळे dosa तव्याला चिकटणार नाही आणि अगदी परफेक्ट dosa तयार होईल. तर हवं तेवढं बॅटर घेऊन लगेचच यापासून dosa बनवायचा आहे. बघा किती परफेक्ट dosa बनला. लगेचच त्यावर थोडंसं बटर घालून घेतलं. हवं असेल तूपही घालू शकता किंवा तेल घातलं तरीसुद्धा चालेल. गॅस अगदी कमी आचेवर ठेवायचा म्हणजे dosa छान खरपूस भाजला जातो, नाहीतर तो खालून लागेल. यावर थोडीशी चटणी घातली, ती व्यवस्थित पसरवून घ्यायची. आता ही चटणी बनवायला जर तुमच्याकडे वेळ नसेल तर idli पोडी किंवा मग सांबार मसाला वापरू शकता किंवा बटाट्याची सुकी भाजी घालून सुद्धा तुम्ही मसाला dosa बनवू शकता. त्यावर भरपूर भाज्या घालायच्या आहे, ज्यामध्ये आहे गाजर, कांदा, शिमला मिरची, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आवडत असतील तर सगळ्या भाज्या घालायच्या आणि मस्त असा गरमागरम dosa बनवायचा. असा नाश्ता रोज जरी दिला तर मुलं काय मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील. आणि जर मसाला घालून dosa बनवायचा नसेल तर अगदी साधा डोसासुद्धा तुम्ही या बॅटरपासून बनवू शकता. एकदम जाळीदार सॉफ्ट असा dosa तयार होतो. खायलाही चविष्ट आणि बनवायलाही अगदी साधी सोपी recipe. एकदा बॅटर तयार करून ठेवलं तर तुम्ही चार ते पाच दिवस वेगवेगळे nashtyachepadharth बनवू शकता. मग लगेचच तिसरा पदार्थही बनवू. हा नाश्ता मुलांना खाऊ घालाल तर मुलं इतके खुश होतील की तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी थोडंसं बॅटर घेतलं, पाव चमचा मीठ आणि पाव चमचा काळी मिरी पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाणी मी घातलेलं नाही, पण जर तुम्हाला वाटलं फार घट्टसर आहे तरच थोडंसं पाणी घालायचं. ही जी इटुकली पिटुकली मशीन दिसतीये ही आहे वफेल मशीन. हे वफेल मेकर तुम्हाला ऑनलाईन सहज उपलब्ध होईल. आता हे थोडंसं गरम करून घ्यायचं, त्यानंतर यावर हलकंसं तेल लावायचं, तेही सुरुवातीलाच. सारखं सारखं तेल लावण्याची गरज पडत नाही. यावर लगेचच बॅटर घालून घ्यायचं, पण फार जास्तही बॅटर घालू नका, नाहीतर ते ओव्हरफ्लो होतं. मावेल तेवढंच यामध्ये बॅटर घालायचं आहे आणि लगेचच बंद करून ठेवायचं. अगदी पाच मिनिटांमध्ये बघा एकदम झटपट आणि आकर्षक असा हा नाश्ता. ना गॅसची गरज नाही तेलाची. एक थेंब तेलामध्ये हा नाश्ता तयार होतो. जर तुमचे मुलं मैद्याचे वफल्स खात असतील तर घरातच त्यांना असे पदार्थ बनवून खाऊ घाला की विकतची आणून खाण्याची गरज पडणार नाही. नाश्त्याचा हा झटपट साधा सोपा आणि तितकाच आकर्षक पदार्थ जो बघता क्षणी खावासा वाटेल. अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्ही संपूर्ण कुटुंबासाठी या पिठापासून नाश्ता तयार करू शकता. अशाच पद्धतीने हे सगळे वफेल्स बनवून घेतले आणि त्यावर जी तयार केलेली चटणी आहे ती घाला किंवा मग सॉस घालून सुद्धा खाऊ शकता. नुसताच खायला सुद्धा अप्रतिम लागतात. गरमागरम असे हे नाश्त्याचे तीन वेगळे पदार्थ डब्यासाठी, नाश्त्यासाठी, मधल्या वेळेत खाण्यासाठी मुलांच्या आवडीचा हा पदार्थ एकदा जरूर ट्राय करा. तांदळाचा वापर न करता बनवलेला नाश्त्याचा पदार्थ तो तितकाच पौष्टिकसुद्धा आहे. विकतचे पदार्थ घरी आणून खाण्यापेक्षा घरातच अतिशय स्वादिष्ट हे पदार्थ बनवून मुलांना खाऊ घाला. आजची ही झटपट साधी सोपी recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.